आज माननीय मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाचं आज उद्घाटन झालेलं आहे. या वैद्यकीय सहाय्यता कक्षामार्फत जिल्ह्यातील गोरगरीब आणि गरजू ज्यांना वैद्यकीय सेवेची गरज आहे अशांचे ॲप्लिकेशन्स ऑफलाईन किंवा ऑनलाईन स्वरूपामध्ये त्यांना दाखल करता येऊ शकतील आणि हे अर्ज थेट मुख्यमंत्री सहायता कक्ष, मंत्रालय मुंबई यांच्याकडं जाऊन त्याच्यावरचा योग्य तो निर्णय होणार आणि 72 तासामध्ये या वैद्यकीय कक्षामार्फत त्यांना आर्थिक सहाय्य असेल किंवा अन्य कोणत्याही प्रकारचं सहाय्य असेल ते निश्चितपणाने मिळण्याला मदत होणार आहे. माझी आज सर्व जनतेला या माध्यमातून विनंती आहे की आपल्या वैद्यकीय सहाय्यतेच्या संदर्भातल्या ज्या काही अडचणी असतील त्याचं निराकरण करण्यासाठी हा वैद्यकीय सहाय्यता कक्ष निश्चितपणाने हिरिरीनं पुढं राहील. आपणही या संधीचा, या सेवेचा आपण लाभ घ्यावा अशी मी आपल्याला कळकळीची विनंती करतो. धन्यवाद.